लाईफमध्ये फर्स्ट टाइम खातोय असं सॅलेड, म्हणजे टेस्टी पण आहे आणि हेल्दी पण आहे.
ओके. तरी कुठला पदार्थ आवडला ताई तुम्हाला? मगाशी म्हणले की तुम्ही जेवण खूप सुंदर आहे. कुठला पदार्थ आवडला काय?
सगळे पदार्थ खूप आवडले.
सगळेच पदार्थ आवडले.
सगळेच पदार्थ सुपर क्वालिटीचे आणि एकदम टेस्टी.
टेस्टी आहे. तरी एक नंबर कशाला देसान?
नाही, तसं सर सांगताच नाही येणार.
नाही सांगू, कन्फ्युजन आहे.
नाही नाही, एक नंबर देणं चुकीचं आहे, सगळेच एक नंबर आहेत.
सगळेच पदार्थ खूप छान आहेत.
<laughs> काय नाव तुमचं?
सगळेच एक नंबर आहेत.
गिरीश बोंडवे.
मनीषा बोंडवे.
अच्छा, गिरीश बोंडवे. आणि ओके, गिरीश बोंडवे सर, तुमचा फोन नंबर सांगा.
9139337777.
ओके. मठ्ठा घेतला तुम्ही, टेस्ट केला?
हो, छान आहे, एकदम छान.
असं वाटतंय की कुणाचं हिसकावून घ्यायची गरज आहे, ॲनिमलपासून दूध काढून मठ्ठा करायची गरज आहे, काय गरज वाटते?
नाही नाही नाही, बिलकुल गरज नाही, बिलकुल गरज नाही.
बिलकुल गरज नाही.
चला, व्यवस्थित जेवा.
हो हो.
Okay, thank you sir.
Okay, धन्यवाद. सुरुवात आहे, आत्ताची सुरुवात आहे. व्यवस्थित चालेल. हाय, व्यवस्थित केली टेस्ट, चांगलं आहे. सावकाश जेवा, ताट फसतं. मावशी, कसं वाटतंय जेवण?
छान आहे.
आजचं जेवण वेगळं वाटतंय का रोजच्यापेक्षा? <laughs> काय आवडलं तरी?
सर्व आवडलं.
सगळंच आवडलं. एक नंबर कशाला देसान? काय सांगावं म्हणून आता, <laughs> सगळं चांगलं आहे.
सर्व छान, सगळे छान.
अच्छा,
स्वरा, तुला काय आवडलं?
सावकाश जेवू दे.
स्वराला काय आवडलं विचारा.
स्वरा,
तुला काय आवडलं स्वरा?
कसं वाटतंय जेवण? काय आवडलं तुला?
सगळं छान.
सगळं छान आहे. हे सगळ्यांचंच उत्तर झालं, सगळं छान आहे. तुझं स्पेशल काय?
सगळ्यात जास्त काय आवडलं? होय.
पोहे. ओके. त्याला काही शिजवलेलं नाही.
नाही.
सावकाश जेवा.
या या. अतिशय सुंदर.
<laughs>